किती पैसा असेल हो आपल्याकडे? राजा रावणाकडे तरी एवढा पैसा आपल्याकडे कोणातरी आहे का? एखाद्याकडे आहे राजा रावणाकडे? सांगवीमध्ये एक नंबरचा माणूस आहे तो, अख्खं सांगवी विकत घेऊन टाकेल. अरे बाबा, तू सांगवी पुरताच मर्यादित आहे, चाळीसगावमध्ये तुझ्यापेक्षा मोठे आहे. अहंकार टिकत नाही. हा, जन्माला येताना माणूस जितकं जन्माला येतो वजन घेऊन, तेवढं मरतानाच तेवढे अस्थी असतात. हा? जितकं जन्माला येतो ना, जेवढा गोळा जन्माला येतो ना आईच्या उदरातून, तेवढ्याच अस्थी मरताना जे अस्थी येतात ना, तेवढ्याच असतात काका, काही जात नाही. हा, हा दोरा सुद्धा तोडले तर दोरा. हा? आपण खिसामध्ये 500 रुपया नोट राहिली, नोट जाऊ दे, आपण हातमा अंगठी जर राहिली ना, लोके म्हणतात की आपण हातनी अंगठी काढली हो. आता एखादा सांगवीमध्ये आहे का? चला बा, खूप मोठा करोडपती.